आजच्या ठळक घडामोडी. डिसेंबर अखेर राज्यात 1700 पेक्षा जास्त तलाठ्यांची पदे भरणार. जेईई नीटसाठी निवड झालेल्या उमेदवारांनी आरटीचे प्रशिक्षण केंद्र निवडावे, व्यवस्थापकीय संचालक सुनील वारे. अमरावती मध्यम प्रकल्पातील जलसाठा 70 टक्क्यावर, रब्बी हंगामासाठी मिळणार दिलासा. शिक्षक पात्रता परीक्षेबाबत अधिकृत संकेतस्थळावरील सूचनांचे अवलोकन करावे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदच्या आयुक्त अनुराधा ओक यांचे आवाहन. हरियाणा विधानसभा निवडणुकीतील त्रुटी आधीच का दाखवल्या नाहीत, निवडणूक आयोगाचा सवाल. बिहार निवडणूक 2025 टप्पा, ऐतिहासिक 64.66% मतदान. अजित पवारांचे पुत्र पार्थ यांचा जमीन घोटाळा, 300 कोटीत खरेदी केली 1800 कोटींची जमीन. मोठी बातमी. पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरणी तहसीलदार सूर्यकांत येवले निलंबित. मुंबईमध्ये दोन अभियंत्यांना वाचविण्यासाठी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाने घेतला दोन निष्पाप प्रवाशांचा बळी. काटोल निरखेड विधानसभा क्षेत्रात 35,535 मतांची चोरी, अनिल देशमुख यांचा मोठा आरोप. आचारसंहिता लागताच कोल्हापूर जिल्ह्यातील 2000 गुन्हेगार रडारवर, सोशल मीडियावर नजर. बनावट नोटा प्रकरणी उदगावच्या आणखी एकास अटक, आरोपींची संख्या झाली चार. नागपुरात सडक्या सुपारीचे दलाल परत सक्रिय, 6000 किलोहून अधिक माल जप्त. एसबीआयने रचला इतिहास, मार्केट कॅप 100 अब्ज डॉलरच्या पार, देशातील दिग्गजांच्या यादीत सामील. भगवान परशुरामची भूमिका साकारण्यासाठी अभिनेता सोडणार मांसाहार व दारू. अखेर सूरज चव्हाणने दाखविला होणाऱ्या बायकोचा चेहरा, अंकिता वालावलकरच्या घरी झाले केळवण. पाकिस्तान सुधारणार नाही, युद्धविराम काळात अफगाणिस्तानवर गोळीबार, दोन्ही देशात तणाव. आजचे सोन्याचे दर जाणून घ्या. 24 कॅरेट 1,23,850 रुपये, 22 कॅरेट 1,13,440 रुपये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.